नमस्कार, SANGITA CHAWALE's रेसिपीमध्ये मी आपल्या सर्वांचं एकदा पुन्हा स्वागत करत आहे. उन्हाळ्याच्या वाळवणाच्या रेसिपीनंतर आज आपण इथे आंबट गोड असे कैरीचे लोणचे घेऊन आलेले आहेत. हे आंबट गोड कैरीचे लोणचे तुम्हाला एक ते दोन महिने तुम्ही छान खाऊ शकता. इथे मी साध्या कैऱ्या घेतलेल्या आहेत आपल्या, तुम्ही बघू शकता. इथे कैरी मात्र छान अशी फ्रेश घ्यायची आपल्याला आणि ती खूप अशी कडक असायला हवी, नरम कुठे नको, तरच आपलं ते लोणचं छान दोन ते तीन महिने टिकेल. हे आपण साधं लोणचं करणार आहोत आणि हे तात्पुरताच आहे, ज्याला आपण बारा महिन्यासाठी वगैरे स्टोअर करू नाही शकत. पण ते जरी आपण दोन महिने टिकवायचे असेल तर ते कसे टिकवायचे ते मी तुम्हाला आधी समोर दाखवणार आहे. त्यामध्ये असा कोणता इन्ग्रेडियंट्स घालायचा आपल्याला की त्यामुळे आपल्याला ते लोणचे आपले छान दोन महिने सहज जाईल. त्याकरता इथे मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. गूळ आहे आणि धन्याची डाळ, मेथी डाळ सगळं वगैरे असे दाखवले आहे तुम्हाला. सर्वात आधी मी ह्या कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्या होत्या. त्यानंतर मी तुम्हाला शिलून त्याची पूर्ण काप करून घ्यायची आपल्याला व्यवस्थित, त्याच्या आतमधली गुठलीही वेगळी करायची आहे. जो त्यामधला कडक भाग असेल तो त्यामध्ये घालू नका. आतमधल्या बिया देखील पूर्ण काढून घ्यायच्या आहे. हे लोणचं करायला तर खूप सोपीच आहे, पण खायला देखील खूप छान लागते. गोड आंबट लोणचं म्हटलं की मुलांना, लहान बाळांना खूप आवडते. तसेच ते घरातल्या सगळ्यांना देखील असे आवडीनं खातील. पूर्ण मी इथे आंबे कट करून घेतलेले आहे व्यवस्थित असे. साईज आपल्या आवडीनुसार ठेवायची आपल्याला, बारीक किंवा थोडी मोठी जरी घेऊ शकता. तुम्ही हे लोणचं फ्रीजच्या बाहेर देखील दोन महिने सहज टिकेल आपल्याला. जो आतमधला टणक भाग आहे एका कैरीमध्ये माझा निघालेला आहे, तो मी साईडनं काढून घेते आणि जो कडक अशी कैरी आतमधली आहे तो बाहेर राहू द्यायची आपल्याला. पूर्ण कैऱ्या मी सोलून घेतल्या, बारीक चॉप करून घेते व्यवस्थित अशा.
असे गोड आंबट लोणचं आपण जेवणाच्या सोबत देखील घेऊ शकतो आणि ताटाची जे शोभा पण वाढवू शकतो. तुम्ही नक्कीच हे लोणचं की जेव्हा आपण जेवणामध्ये घेऊ त्यावेळेस तुमचं जेवणाची लज्जत तर वाढेलच आणि एक पोळी तुम्ही जास्तीच्या प्रमाणात खाल. पूर्ण इथे मी चॉप करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता थोडंसं आपण इथे एक कढई ठेवलेली आहे मी थोडी लहान अशी. त्या कढईमध्ये आपल्याला जास्त काही भाजायचं नाही आहे. आंबे आपले चिरून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. कढई मी गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण एक टेबलस्पून इथे मेथीदाणा घालणार आहोत. थोडंसं मेथीदाणा आपण भाजून घेऊया. अर्धा टेबलस्पून इथे मी तेल घालत आहे मेथीदाणा भाजण्याकरिता. मेथीचं प्रमाण आपण जास्त नाही घ्यायचं आहे, कारण कच्चं लोणचं असल्या कारणाने ते आपल्याला जास्त कडसड लागू शकते. त्याचकरिता मी इथे थोडं भाजून घेते. थोडं तेल घालायचं आपल्याला, व्यवस्थित असं परतून घेऊया धने आपण, सॉरी हं मेथीदाणा. लगेच तेल टाकल्याबरोबर ते छान कलर चेंज होते आपल्या धन्यात मेथीचा. आता आपण ही मेथीदाणा साईडमध्ये प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि त्याचमध्ये मी तिथे त्याच्यामध्ये जो तेल आहे थोडंसं राहिलेलं त्यामध्येच मी जिरं देखील भाजून घेणार आहे. हे जरी आपण मसाल्यामध्ये ॲड करणार असलो, जी मेथी आणि हे जिरं फोडणी करता आपल्याला वेगळं घ्यायचं आहे. नंतर शेवटून मात्र आपण फोडणी करू त्यावेळेस आपण अख्खं मोहरी आणि जिरं त्यात घालणार आहोत. आता आपण हे नुसतं मसाले ग्राइंड करून घेणार आहोत. ग्राइंड मसाल्यामध्ये मेथीदाणा आणि जिरं हे आपण घेणार आहोत. दोन्ही आपलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता एक मिक्सरचा पॉट घेतलेला आहे मी. त्या पॉटमध्ये आपण इथे मेथीदाणा आणि जिरे सर्वात आधी मी याच्यामध्ये मोहरीची डाळ घालणार आहे. दोन ते तीन चमचे इथे मोहरीची डाळ घेणार आहे आपण. पिवळी डाळ घ्यायची आपल्याला.
आपलं आंब्याचं प्रमाण पाहून इथे मसाला घ्यायचा आपल्याला. हे तीन चमचे डाळ आहे, दोन चमचे इथे लाल तिखट घ्यायचं आपल्याला. इथे मी काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे. मीठ घ्यायचं आहे दोन ते तीन टेबलस्पून आणि भाजून घेतलेले मेथीदाणा आणि जिरं ते पण ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये. आता सुरुवातीला आपण हे पहिल्यांदा झाकण लावून आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. हिंग टाकायचं राहिला होता आपला, ते हिंग देखील आपण ॲड करूया. मसाल्यामध्ये आपण जो हिंग घातलेला आहे त्याने खूप छान असा चव आणि छान वास येतो लोणच्याला. मिक्सरवरून छान मसाला फिरून घेतलेला आहे, छान असा जाडसर आहे, फार बारीक असा करायचा नाही आपल्याला. आता आपण त्या एक वाटी जो गूळ घेतलेला आहे बारीक करून तो आपण त्यात ॲड करणार आहोत. ते देखील आपल्याला सॉफ्ट काढायचं आहे छान. आता मसाले आणि गूळ पूर्ण एकजीव झाला पाहिजे. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट देत असाल तर माझ्या चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकन देखील नक्की प्रेस करा. मसाला इथं आपला झालेला आहे. आता हे मसाला टिकवण्यासाठी आता इथे आपण एक इन्ग्रेडियंट्स याच्यात वापरणार आहे, ते म्हणजे व्हाईट व्हिनेगर मी याच्यात घालत आहे. पाच टेबलस्पून इथे मी व्हिनेगर घेतले आहे वाटीमध्ये काढून. त्यामुळे आपलं लोणचं देखील छान बिना फूड बुरशी आल्याने किंवा त्याला असा उग्र वेगळा वास येण्याजो त्याच्यापासून वाचवलं जाईल आपलं लोणचं. व्हिनेगर टाकल्यामुळे लोणचं देखील फार दोन ते तीन महिने सहज टिकते आपल्याला, अजिबात त्याला बुरशी येणार नाही आहे किंवा त्याला कच्चं असल्याकारणाने वास देखील येणार नाही आहे. त्याकरता इथे मी व्हिनेगर वापरलेला आहे.
आपल्याकडे व्हिनेगर नसेल तर आपण त्यावेळेस एखाद्या दोन लिंबूचे रस काढायचा, तो देखील ॲड केला तरी चालते. फक्त याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आपल्याला. आता सगळा मसाला मी त्यामध्ये एकत्र केलेला आहे. आता आपल्याला याला एक तडका करायचा आहे. तडका करण्याकरता मी इथे छान कढईमध्ये जिरं, मोहरी आणि हिंग आणि हळद याचा तडका करून घेतलेला आहे. तो तडका मी खाली उतरवून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतर तो तडका त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आपल्याला. तडका गरम असताना टाकायचा नाही आहे. व्यवस्थित थंड झाल्यानंतर अर्धी वाटी तेल, जिरं, मोहरी, हिंग आणि हळद एवढं मी त्या तडक्यामध्ये घातलेलं आहे. तडका थंड करून घ्यायचा आपल्याला. तडका थंड झाल्यानंतर आपण मिक्स करूया. पूर्ण लोणच्याला एकदम लागण असं पूर्ण एकत्र करून घेऊया. लोणच्याला कलर देखील खूप छान आलेला आहे. असे लोणचे तुम्ही एकदा तरी करून बघा. याला गुळाचे आंबट गोड लोणचे देखील म्हणतात कोणी.